सव्वा एकवीस जाते सव्वा एकवीस कोणी शेतकरी सव्वा एकवीस बावीस बावीस डबल.
शेतकरी मित्रांनो, पंच्याण्णव गाड्यांच्या सोलापूर कांदा मार्केटमध्ये आवक होती आणि या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार दोनशे रुपयेपर्यंत जो कांदा गेलेला आहे त्या कांद्याची साईज बघायचा आहे. म्हणजे नेमका कांदा किती साईज आहे, केवढा साईज आहे आणि त्याच्या बाजूला एक वक्कल होती, तो साईज लहान होतं. तर कांद्याची साईज बघून दोन हजार दोनशे रुपये असा बाजारभाव आपल्याला दिसून आलेला आहे. बघूया व्हिडिओ.
दो हजार पच्चीस दो हजार पच्चीस दो हजार पच्चीस दो हजार पचास दो हजार पचास नंबर नंबर है तीन नंबर एकशे एकोणऐंशी ला तीन दो हजार नहीं नहीं दो हजार पचास नहीं बाहर बीट है करो दो हजार पचास दो हजार पचास कोणी शेतकरी जाते करो बोल रहे ना दो हजार पचास दो हजार पचास कोणी शेतकरी एकवीस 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 जानते करो एकवीस सव्वा एकवीस हा नाही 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 सव्वा एकवीस जानते सव्वा एकवीस कोणी शेतकरी सव्वा एकवीस बावीस बावीस डबल डी व्ही एस आर.
तर शेतकरी मित्रांनो, दोन हजार दोनशे रुपयेपर्यंत असा कांदा बाजार भाव गेलेला आहे. तर जो कांदा बावीस रुपयांनी गेलेला आहे त्याच्या साईडला म्हणजे त्याच्या बाजूला एक वक्कल होतं. हा कांदा बघू शकता तुम्ही, लहान साईज आहे, तर हा चौदाशे रुपये पंधराशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. आणि हा जो आता माझ्या हातामध्ये मोठा कांदा तुम्ही बघत आहात, हा कांदा साईज बघू शकता तुम्ही. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की जो कांदा साईजनी मोठा आहे, वाळलेला आहे, क्वालिटी आहे, अशा कांद्याला बावीस रुपयेपर्यंत साडेबावीस रुपयेपर्यंत बाजारभाव आपल्याला दिसून आलेला आहे आजचा लाईव्ह बाजारभाव. तर दोन्ही कांदे मी हातामध्ये घेतलेले आहेत. तो लहान छोटासा कांदा बघू शकता तुम्ही आणि हा कांदा बघू शकता. मुद्दाम मी हा व्हिडिओ बनवलेला आहे, दोन मिनिटाचा व्हिडिओ आहे. माहितीपूर्वक व्हिडिओ वाटला तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान.